नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक गोडसर आणि सुपर हेल्दी रेसिपी आणि पौष्टिक अशा छोट्या आवळ्याचा मोरावळा. ताज्या आवळ्यापासून आपण असा गोड मोरावळा तयार करू करणार आहोत, जो चवीलाही अप्रतिम असा लागतो. हा मोरावळा साखरेऐवजी गूळ वापरून तयार करणार आहोत, त्यामुळे तो शुगर फ्री, आयुर्वेदिक आणि पचनासही हलका आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी पाचशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. आवळे घेताना टवटवीत ताजे आवळे वापरा, डाग न पडलेले आवळे घ्या, म्हणजे ते जास्त दिवस टिकेल. तर या ठिकाणी एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळून घेतलेले आहे आणि एका चाळणीमध्ये आपल्याला हे आवळे घालून घ्यायचे आहेत. आपल्याला हे आवळे एक पाच मिनिट उकडून घ्यायचे आहेत. एक पाच ते सात मिनिटांमध्ये आवळे चांगले मऊ होतात. आवळे उकडले तर पाक चांगला मुरतो, पण जास्त शिजणार नाही याची याचीही काळजी घ्या. तर पाच मिनिट पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आवळे खूप मऊ झालेले आहेत. तर आता आपण हे गॅस बंद करून आवळे थंड करून घ्यायचे आहेत. आवळे थंड होईपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. तर या ठिकाणी एका पातेल्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून घेतले आहे. त्यामध्ये मी पाचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गुळाचे प्रमाण थोडे कमी जास्त करू शकता, कारण आवळे जास्त आंबट असतील तर तुम्ही जेवढा जेवढे आवळे घेता तेवढाच तुम्ही गूळ घ्या. पण जर आवळे थोडे आंबट कमी असतील तर तुम्ही या गुळाचे प्रमाण थोडे कमी करू शकता. तर आता आपल्याला पूर्णपणे हे गूळ विरघळून घ्यायचं आहे यामध्ये. तर आता गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर यामध्ये मी एक चार हिरवी वेलची टाकून घेत आहे. तुम्ही यामध्ये चार लवंगाही टाकू शकता, त्यामुळे सुगंधही खूप छान येतो. आता यामध्ये आपण उकडलेले सर्व आवळे घालून घेऊया आणि पाकामध्ये चांगले हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला चांगले हे शिजू द्यायचं आहे आणि मध्ये मध्ये सारखं आपल्याला हे हलवायचं आहे, म्हणजे खाली करपणार वगैरे नाही. आता आवळे हळूहळू चांगले पाक शोषायला लागतात आणि एकदम छान असं टेक्चर येतं. तर बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि पाकही आपला आता पूर्ण कमी झालेला आहे. तर अनेक आपण दोन मिनिटं चांगले शिजू देऊया.
तर आता आपले आवळे चांगले शिजलेले आहेत. तर या ठिकाणी आपण ह्या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आत्ता जरी वर तुम्हाला पाक जास्त वाटत असेल तर जसजसं थंड होईल तसं ते दाटसर होऊन दाटसर होते. तर बघू शकता थंड झाल्यानंतर आपला आवळ्याचा मोरावळा तयार झालेला आहे. हा मोरावळा पूर्ण थंड झाल्यावर काचेच्या कोरड्या भरणीत भरून ठेवा. पहिल्या तीन ते चार दिवस रोज एकदा हलवा, म्हणजे पाक मुरतो. हा मोरावळा दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये न ठेवताही सहज टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवल्यास तुम्ही सहा महिने आरामात टिकतो. ही रेसिपी अगदी कमी साहित्यात घरच्या घरी तयार होते. हा मुरांबा विटॅमिन सी, लोह आणि फायबरने भरलेला असतो. विशेषतः रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी उत्तम आहे. यामुळे पचनही सुधारते. तर अशा प्रकारे तयार झाला आहे स्वादिष्ट आणि पौष्टिक असा आवळ्याचा मोरावळा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.